नमस्कार, मी रमेश पंडित. बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. हिमायतनगरच्या कृष्णागिरी यांची महसूल सहाय्यकपदी निवड. हिमायतनगर येथील एका सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थी कृष्णागिरी यांची महसूल सहाय्यकपदी निवड झाली असून या निवडीबद्दल परिसरातून सर्वत्र कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कृष्णागिरी यांचा यापूर्वी PSI पद केवळ एका गुणाने थोडक्यात संधी हुकली होती. या अपयशाने खचून न जाता पुन्हा एकदा तीच जिद्द, मेहनत, परिश्रम आणि अभ्यास कायम ठेवत हे दिव्य यश संपादित केले. हिमायतनगर येथील कृष्णागिरी यांनी चिकाटी, आत्मविश्वास, मेहनत या जोरावर हे अथक परिश्रमाच्या माध्यमातून यश संपादित केले आहे. नुकताच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपला महसूल सहाय्यक पदाचा निकाल घोषित केला. त्यामध्ये कृष्णागिरी यांची महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. या निवडीमुळे सर्वत्र स्तरावर त्यांचे कौतुक होत आहे. कृष्णागिरी यांची महसूल सहाय्यक निवड झाल्याबद्दल त्यांचे मित्र अशोक भालेराव, अमोल पिंपळे तसेच पवन करेवाड तथा सर्व मित्रपरिवारांनी त्यांचे कौतुक केले आहे.